हॅलो एव्हरीवन, मी दीक्षा स्वागत करते तुमचं एका नव्या व्लॉगमध्ये. मी आज पुण्यामध्ये आहे आणि पुण्यातला हा माझा दुसरा दिवस आहे. या आधीचा तुम्ही व्लॉग बघितला असेल जो मी FC रोडचा बनवलेला आहे आणि आत्ता मी पुणे मेट्रोमध्ये बसून चाललेली आहे तुळशीबागेत. तर तिथे मी काय काय शॉपिंग करते चला बघूया आणि तुम्हाला मी ते मार्केटसुद्धा दाखवते. सो तुम्हीसुद्धा चला माझ्याबरोबर. पुण्यातल्या मेट्रोमध्ये मी फर्स्ट टाईम प्रवास करते आहे, कारण जेव्हा मी पुण्यामध्ये स्टडीसाठी होते तेव्हा याचं काम सुरू होतं, तेव्हा ही बनायची होती आणि आत्ता कंप्लीट झालेली आहे बनून, म्हणजे बऱ्याच दिवसांची कंप्लीट झालेली आहे. मी आता पुण्याची मेट्रो झाल्यानंतर पहिल्यांदा पुण्यात आलेली आहे. सो म्हणून मग आज ठरवलं आम्ही की मेट्रोने प्रवास करूयात आणि खूप कन्व्हिनियंट आहे, खूप जास्त कन्व्हिनियंट आहे. 15 ते 20 मिनिट हार्डली हा मॅक्सिमम टाईम आहे तुम्हाला कुठे ना कुठे ट्रॅव्हल करायचं असेल तर. सो खूपच छान प्रवास झाला आमचा मेट्रोचा. अँड येस, आपण आता आपल्या फायनल डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलेलो आहोत. आम्ही असंच फेरफटका मारत जात असताना शनिवार वाड्यासमोरून गेलो. तिथनं बस असा वाडा थोडासा बघितला, तिथे थोडेसे फोटोज क्लिक केलेत. हे तुम्ही माझ्या इन्स्टाच्या स्टोरीजला वगैरे बघितलं असेल. अँड then मग आम्ही सरळ मागच्या रस्त्याने गेलो तुळशीबागेमध्ये. डायरेक्ट तुळशीबागेत एंटर झालो आणि तिथनंच मग आम्ही सगळे नेकलेस आणि सगळं बघणं सुरुवात केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टींच्या प्राइजेस आणि इथे काय काय आता नवीन सामान आलेलं आहे हे सगळं सांगणार आहे, हे सगळं दाखवणार आहे. तर आता तुम्ही माझ्याबरोबर बघत राहा हा व्हिडिओ. लॉंग चेनमध्ये जे आत्ता नवीन नेकलेसेस आले आहेत तर ते खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आत्ता आणि त्याचं खूप कलेक्शन इथे होतं, सुंदर कलेक्शन होतं, पण प्राइजेस 500च्या खाली ते द्यायला रेडी नव्हते. तर 500 ही त्यांची लास्ट प्राईज होती. मीच त्यांना 400ला हे नेकलेस मागितलेलं पण त्यांनी नाही दिलं. तर 500 was the last price for this necklace or this type of necklaces. Then आम्ही इयरिंग्स चेक केले आणि जे प्रॉपर असे लेन वगैरे जर तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओज बघू शकता, त्याच्यामध्ये मी प्रॉपर ॲड्रेस आणि सगळं मेन्शन केलेलं आहे. तर आता आपण जिथे आलेलो आहोत हे आहे पूर्ण असं टिकलींचं मार्केट आहे. तिथे सगळ्या प्रकारच्या टिकल्या तुम्हाला मिळून जातील वेगवेगळ्या. तर तिथलं जे मार्केट आहे तिथे आपण आता हे इयरिंग्स बघतोय आणि याची प्राईस 250, 350, 450 अशी होती आणि इथपासनं मग समोर खूप हाय रेंजपर्यंत त्यांच्याकडे होते. पण जे इयरिंग्स मी बाहेर 100 रुपयाला, 150 रुपयाला बघितले ते इथे खूप कॉस्टली होते, 300-350 रुपयाला. आता एक इयरिंग फ्लावरवालं मी जे FC रोडच्या व्लॉगमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे ते इथे 250ला होतं आणि ते 200च्या खाली द्यायला रेडी नव्हतं. आणि तुळशीबागेच्या एंट्रन्सवरनं आम्ही ते इयरिंग फक्त आणि फक्त 100 रुपयाला घेतलेलं आहे. तर एवढा ह्यूज डिफरन्स इथे होता. म्हणून तुम्हाला जर ज्वेलरीमधलं काहीही घ्यायचं असेल तर हे तुळशीबागेतनं बाहेरच्या साईडनं घ्या, हे टिकली मार्केटच्या तिथनं घेऊ नका. मग जेव्हा आम्ही तिथे टिकल्या आणि खूप सारे क्लचर्स हे वेगवेगळ्या गोष्टी होत्या ह्या बघायला आलो तर त्या इथे चांगल्या रेंजमध्ये होत्या, खूप वाईड रेंज अवेलेबल होती आणि प्राईस पण नॉर्मल होती, खूप जास्त हाय नव्हती. आता हे जे लाईट्स आहेत हे फ्लिकर होत आहेत, नाहीतर मग मी तुम्हाला काही जवळून टिकल्या दाखवते. सुंदर होत्या, प्राईसच्या मानाने पण चांगल्या होत्या आणि खूप मोठी रेंज इथे अवेलेबल होती. तुम्हाला प्रत्येक प्रकारची टिकली इथे मिळून जाईल, एकदम छोट्यापासनं जशी तुम्हाला हवी तशी. तर हे बेस्ट मार्केट आहे टिकल्यांसाठी वगैरे. जे आपण आता हे बन्सला ब्रोचेस लावतो किंवा क्लच वगैरे ते सुद्धा इथे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये अवेलेबल होतं. खूप सुंदर सुंदर क्लचर्स इथे अवेलेबल होते, खूप सुंदर ब्रोच अवेलेबल होते. आणि हे जे आहेत आर्टिफिशियल गजरे वगैरे, फुलांचे आर्टिफिशियल वेगवेगळे प्रकार इथे खूप प्रमाणात होते. बेल्ट्स वगैरे, हेअरबँड, हेअरबेल्ट्स सगळं होतं आणि ते खूप सुंदर होतं. आणि तसं जे तुम्हाला बाहेर मिळणार नाही त्या टाईपमध्ये तुम्ही इथनं घेऊ शकता. बाकी बाहेर इथल्यापेक्षा थोडी कमी रेंज आहे. जर इथे एखादी गोष्ट 150 रुपयाची असेल तर ती तुम्हाला बाहेर विदाऊट बार्गेनिंग 100 रुपयाला मिळून जाईल. So I would like to suggest की तुम्ही आधी बाहेरचं मार्केट फिरा आणि नंतर जेव्हा तुम्ही आतमध्ये येणार तेव्हा तुम्ही बघा की इकडे काय एक्स्ट्रा आहे आणि जे बाहेर मिळणार नाही तशा गोष्टी तुम्ही या मार्केटमधनं परचेस करू शकता. आणि हे खूप इझी टू ॲक्सेस आहे. तुम्ही तुळशीबागेमध्ये एकदा आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुणीही सांगेल की हे मार्केट कुठे आहे. काही ह्याच्यामध्ये खूप हार्ड अँड फास्ट अशा गोष्टी नाही आहेत, तुम्हाला खूप इझिली ते सापडून जाईल. Then ज्वेलरीसोबत इथे कपड्यांचे सुद्धा शॉप्स होते. सिमिलर होतं सगळं काही जे FC रोडला बघितलं, पण FC रोडची क्वालिटी थोडीशी बेटर होती ॲज कम्पेअर टू तुळशीबाग. आणि तसंही तुळशीबाग हे ज्वेलरीसाठी फेमस आहे आणि FC road हे कपड्यांसाठी. जर तुम्ही तुळशीबागेतसुद्धा व्यवस्थित सर्च केलं तर तुम्हाला इथेसुद्धा सगळं मिळून जाईल. पण जर तुम्ही FC रोडला गेले तर तिथे तुम्हाला कपड्यांमध्ये वाईड रेंज मिळेल आणि कुठे कुठे तर रात्रीचे स्टॉल्स असतात तर तुम्हाला 10-20 रुपयांपासून सुद्धा तिथे टॉप्स मिळू शकतात. मी काही घेतलेले आहेत या आधीसुद्धा आणि लास्ट व्लॉगमध्ये सुद्धा. सो जसा मला वेळ मिळेल तसं मी त्याचा एक व्लॉग बनवेल आणि तो तुमच्याबरोबर शेअर करेल.
ह्या सर्व टी शर्ट्सची प्राईस 200, 250 ते 300च्या मधात होती. आणि मी जे तुम्हाला इयरिंग्सचं म्हणते आहे ते हा माझ्या कालच्या व्लॉगचा थोडासा पार्ट आहे. तर हे जे इयरिंग्स आहेत फ्लावरवाले, हे आत्ता जे मी तुम्हाला मार्केट दाखवलं होतं थोडा वेळ पूर्वी, तिथे 200ला लास्ट त्यांचं सेलिंग प्राईज होतं. आणि इथे तुळशीबागेत जे समोर एंट्रन्सला मी इयरिंग्स घेतले, तर हे सेम इयरिंग्स मी 100 रुपयाला घेतले. आणि ही आत्ता मी कालचीच क्लिप लावते आहे पुन्हा. तर या शॉपमध्ये मी FC रोडला बघितलं होतं सेम इयरिंग, ते सुद्धा 250-200च्या खाली यायला तयार नव्हते. तर मी क्वालिटी पण चेक करून बघितली, तर तीसुद्धा एक्झॅक्ट सेम आहे, काहीही डिफरन्स त्यामध्ये नाही आहे. सो तुम्ही असे इयरिंग्स आणि कुठलाही ज्वेलरीचा आयटम तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही तुळशीबागेतनंच घ्या. बाकी तुम्ही एकदा चेक करू शकता, पण Tulshibaug is a better option for jewellery collection. आणि ब्रायडल ज्वेलरी वगैरे सुद्धा खूप सुंदर तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही खूप छान शॉपिंग करू शकता तुळशीबागेतनं ब्रायडल ज्वेलरीची वगैरे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा जर तुम्ही पुण्यात किंवा जवळपास असाल आणि जर तुम्ही प्लॅन करत असाल यायचं तर तुम्हाला समजून जाईल की आता जसं आपण रेट्स वगैरे सांगितलं तर नॉर्मल रेट्स आहेत 100 रुपयांपासनं, एकदम 20-30 रुपयांपासून कानातल्यांची सुरुवात आहे. पेंडंट वगैरे हे सुद्धा खूप छान रेंजमध्ये 100मध्ये तुम्हाला 4 पेंडंट वगैरे मिळून जातील. ह्या रिंग्ससुद्धा ज्या FC रोडला 50ला एक आहे, ह्या तुम्हाला तुळशीबागेत नक्कीच 100ला 3 मिळतील. फक्त शोधावं लागतं, खूप टाईम लागतो, खूप पेशन्स लागतात. तर जर तुम्ही टाईम दिला तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित मिळणार. हे अँकलेट्स वगैरे सगळ्याची प्राईस जी आहे तुळशीबागेत बार्गेनिंग होते प्रत्येक गोष्टीवरती. जर तुम्हाला 100 रुपये एखादी गोष्ट कोट करत असतील ते लोकं, तर 50पर्यंत बार्गेनिंग 100% होतं. एकदम रेअरली 50 रुपये त्यांनी नाही कमी केले तर 60 रुपयाला तर ती वस्तू तुम्हाला मिळूनच जाणार. तर जर तुम्ही FC रोडला किंवा तुळशीबागेत येणार असाल तर तुम्हाला बार्गेनिंग ही आलीच पाहिजे आणि ती शिकूनच या, नाहीतर मग तुम्हाला जेवढे पैसे म्हटले तेवढे मोजता येत असतील तर काही प्रॉब्लेम नाही आहे. इथे मी एक दोन आता कालच्या क्लिप्स अटॅच केल्या होत्या की हे जे पेंडेंट्स वगैरे आहेत ना, इथे 60ला एक आहे, पर पीस 60 रुपीज आहे. आणि हे सेम पेंडेंट मी जो पांडावाला आहे हे मी तिथनं 30 रुपीजला घेतलेलं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे एका वेगळ्या व्लॉगमध्ये, तोही मी लवकरच बनवेल. मी आणखीन आम्ही थोडं पुढे आलो तर इथे ऑक्सिडाइज्ड ज्वेलरीचं सुद्धा खूप सुंदर कलेक्शन होतं आणि हे सुद्धा सगळे 100 आणि 150 रुपयाच्या रेंजमध्ये होते. आणि छोटेवाले तर अगदी 30-40 रुपयांनाच होते. एकदम जे नॉर्मल छोटे छोटे इयरिंग्स आहेत ते 10, 20, 30, 40 अशीच रेंज होती. आणि हे फ्लावरवाले वगैरे हे 50 रुपयाला, काही काही 100ला 3 असे होते. तर तुम्ही एकदा चेक करा जाऊन, तुम्हाला नक्कीच इथलं कलेक्शन आवडेल. आणि खूपच युनिक कलेक्शन होतं काही काही ठिकाणी.
जे असे स्टॉल्स असतात ना, छोटेवाले स्टॉल्स, तुम्ही एकदा तिथे जाऊन चेक करायला पाहिजे किंवा फिरते स्टॉल्स असतात, तर ते लोक ना पटकन बार्गेन करतात आणि त्यांच्याकडे स्टफसुद्धा खूप सुंदर असतं. ॲक्च्युली तुळशीबागेचा मी प्रॉपर असा व्लॉग एकदम छान शूट करू शकले नाही, कारण आम्हाला खूप गडबड होती त्या दिवशी. त्या दिवशीच आमची गोव्याची ट्रेनसुद्धा होती सायंकाळची. तर म्हणून मग जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी सगळं शूट केलेलं आहे आणि नेक्स्ट टाईम जाईल तर मी नक्कीच तुमच्यासाठी शूट करेल चांगला व्लॉग. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर आवडला असेल तर please like, share and subscribe to the channel. Thank you so much for watching. Bye, take care, spread happiness and love. Bye, thank you.